मुट्ठी में कुछ सपने लेकर, भर कर जेबों में आशाएं, दिल में है अरमान यही, कुछ कर जाएं, कुछ कर जाएं। सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे। सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे। अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे। मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है। मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है। बंजर माटी में पल कर मैंने मृत्यु से जीवन खींचा है। मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, शीशे से कब तक तोड़ोगे। मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे।
शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगरसेवक जगदीश गवते यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपला प्रभाग आपली जबाबदारी या अनुषंगाने दिघा सुभाषनगर येथील आपल्या जनसंपर्क कार्यालयात त्यांनी घर काम करणाऱ्या निराधार महिलांसाठी शासनाच्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी संजय गांधी निराधार पेन्शन योजनेचे ओळखपत्र प्रदान केले.
इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है। इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है। तानों के भी शोर में रहकर सच कहने की आदत है। मैं सागर से भी गहरा हूं, मैं सागर से भी गहरा हूं।
तसेच एक जून रोजी ज्येष्ठ नागरिकांसमवेत वाढदिवसाचा केक कापत मोफत छत्री वाटप केले.
तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं।
तर दोन जून या त्यांच्या जन्मदिनी सुभाषनगर इलठणपाडा येथील जनसंपर्क कार्यालयात त्यांच्या चाहत्या वर्गाने मोठ्या संख्येने रक्तदान शिबिरात सहभाग घेतला.
तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे।
यावेळी या रक्तदात्यांचा जगदीश गवते यांनी भेटवस्तू देऊन सन्मान केला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
झुक झुक कर सीधा खड़ा।
मी आभार मानते जगदीश अ, गवते सरांचा. मी मागील दहा वर्षापासून काम करते, करत आहे घरकाम. मी ऑफिसमध्ये येऊन फॉर्म भरले. सरकारचे जे काही फायदे आहेत ते आम्हाला मिळतील.
नमस्कार, मी मनीषा माने साबणे. आमच्या परिसरातील ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी कोणतीही ओळख किंवा ओळखपत्र नसल्यामुळे जगदीश नाना गवते सरांनी अ, महिलांसाठी घरकामाचे फॉर्म भरून त्यांच्यासाठी कॅम्प आयोजित करून त्यांना एक ओळख देण्याचा प्रयत्न त्यांनी या माध्यमातून केला आहे. आणि आज दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आपल्या ऑफिसमध्ये सर्व महिलांना घरकाम कार्डाचे वाटप केले आहे. धन्यवाद सर.
अ, वार्ड क्रमांक पाचशे तुमचे नगरसेवक जगदीश गवते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथं आज ऑफिसमध्ये काही महिलांना म्हणजे विभागातील प्रभागातील काही महिलांना, घरकुल कामगार ज्या महिला होत्या त्यांना कुठलीही माहिती नव्हती अ, शासकीय लाभ काय असतो ते. त्याच्याबद्दल मध्यंतर भाईंनी अ, त्यांचे फॉर्म भरून घेतले घरकुल महिला कामगार कार्ड त्यांची नोंदणी करण्यासाठी. तर आपण तिथे नोंदणी झाली आणि त्यांना आज अ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक दिवस अगोदर म्हणजे आज एक तारखेला ते कार्ड वाटप त्यांना केलं. आणि तसंच आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण बऱ्याचशा योजना इथं राबवणार आहोत. त्याच्यामध्ये खास करून अ, विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी पेन्शन योजना असेल, दिव्यांगासाठी पेन्शन योजना असेल, ज्येष्ठ नागरिक असतील आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत की आपण इथं ऑफिसमध्ये आता एकत्र बसून एकाच ठिकाणी सर्व म्हणजे एरियातील अ, वार्डातील सर्व लोकांचे एकाच अ, म्हणजे टेबलवरती बसून सर्व कामं करणार आहोत. आणि हे कल्पना आमचे जगदीश गवते साहेब यांची चांगली कल्पना आहे आणि त्यांनी इथून पुढे असं तिथल्या लोकांचा विचार करून अ, काम करावे असं मी त्यांना गावी म्हणजे अ, सांगतो इच्छितो आणि त्यांना वाढदिवसाला आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आता माझं वय त्र्याहत्तर वर्ष आहे. आता मला एक ज्येष्ठ नागरिक काढ काढायचं, ज्येष्ठ नागरिक कार्ड काढायचं, त्याच्यासाठी मी इथे आलो आहे. साहेबांनी मला सांगितले की ते ज्येष्ठ नागरिक कार्ड आज उप- उपलब्ध होणार आहे, ज्येष्ठ नागरिक काढणार आहे. तर त्यामुळे मला तिकीट भाडं सर्व अर्ध होणार आहे आणि तसंच श्रावणबाळ योजनेतून पेन्शन चालू होणार आहे.
माझं नाव बाळकृष्ण राजाराम राणे. आज गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी मी रहिवासी म्हणून आहे आणि आमचे जगदीशभाई गवते यांचा आणि आमचा परिचयमध्ये नगरसेवक असताना सुद्धा आणि आता नगरसेवक पद त्यांच्याकडून नसताना सुद्धा सुद्धा आज ते या, या ठिकाणी कामधंदा वगैरे व्यवस्थित सुखदुःखासाठी सर्वांचे हजर असतात. वार्ड क्रमांक पाचमध्ये त्यांचं एक चांगलं कार-, कार्य आहे आणि त्यातून आज त्यांचा जन्म म्हणजे वाढदिवसानिमित्तानं आज ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा त्यांना कार्ड योजना केलेलं आहे. त्यासाठी आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना कार्ड मिळावं आणि गव्हर्नमेंटतर्फे जे काही शासकीय जे आहेत बसचं भाडं, रेल्वेचं भाडं जे काय असेल ते आम्हाला आता ह्याच्यामध्ये मिळावं हे आजच्या दृष्टिकोनातून आणि त्यांना आम्ही आजच्या वाढदिवसांना शुभेच्छा देतो.
हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं।
तसेच सायंकाळी रामनगर या ठिकाणी असणाऱ्या जनसंपर्क कार्यालयात दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करत त्यांना कागदपत्रे ठेवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या फोल्डरचे वाटप केले.
झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं। अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं।
तसेच अनेक कार्यकर्त्यांनी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करत वाढदिवसाचा केक कापला. तसेच त्यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप केले.
तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं।
याविषयी जगदीश गवते यांनी अधिक माहिती देताना सांगितले.
तुम मुझको कब तक रोक तक रोको, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे?
अ, आज वाढदिवसानिमित्त आपण अ, छत्री व ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप ईश्वरनगरमध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण अ, सकाळी हेल्थ कॅम्प शिबिर सुद्धा लावलं होतं. त्यामध्ये sugar, B P, cholesterol, E C G, त्याबरोबर डोळे तपासणी, मोफत चष्मा वाटप, औषध गोळ्या असं सगळं आपण कॅम्प इथे लावला होता आणि जवळ पाचशे ते सहाशे लोकांनी कॅम्पचा लाभ घेतला. जवळपास संपूर्ण दिघा परिसरामध्ये आपण एक हजार लोकांना आपण छत्र्यांचं वाटप आज ज्येष्ठ नागरिकांना केलेलं आहे. त्याचबरोबर दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत, त्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा जवळ आपण इथे सन्मान केलेला आहे. असे विविध सामाजिक कार्यक्रम, त्याचबरोबर इलठणपाड्यामध्ये आपण ब्लड डोनेशन कॅम्प घेतला होता, त्याच्यामुळे सत्तर ते ऐंशी लोकांनी ब्लड डोनेशन केलं. असे विविध सामाजिक उपक्रम आज वा-, काल आणि आज आणि उद्याही आहेत. तीन दिवस आपण, अ, राबवलेले आहे. आपला वाढदिवस लोकांसाठी समर्पित करण्याच्या भावनेने आपण जे काम करतो हे लोकांसाठी करतो, त्यामुळे आपण लोकांमध्ये मिसळून आपला वाढदिवस साजरा केला पाहिजे. जनमानसांमध्ये आपण गेलो पाहिजे, त्यांची कामं केले पाहिजे, त्यांचं बेनिफिट कसं होईल, त्यांना सुख सुविधा कशा मिळतील ह्या दृष्टिकोन ठेवून आजचा वाढदिवस मी साजरा केलेला आहे. आणि त्यासाठी माझे सर्व सहकारी, आता कोणाचं नाव घेण्यामध्ये हे नाही, कारण सगळ्या सहकाऱ्यांनी मला, अ, या कार्यक्रम सक्सेस होण्यासाठी साथ दिलेली आहे. त्यामुळे मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.